नागाळा येथे तीन महापुरुषांचा एकत्र कार्यक्रम, स्तुत्य कार्यक्रमाला गावकऱ्यांचा प्रतिसाद. नागाळा येथे समस्त तेली समाज बांधव यांच्या सौजन्याने संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मासा कन्नमवार आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यतिथी असा तिहेरी संगमाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. महिलांनी डोक्यावर कलश घेऊन गावात शोभायात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले. सर्व महापुरुषांचा जयघोष करत गाव दणाणून गेले होते. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून विदर्भ तेली समाज महासंघाचे उपाध्यक्ष गंगाधर कुनघाटकर, उद्घाटक आशिष देवतळे, सामाजिक कार्यकर्ते तेली समाज बल्लारपूर, प्रमुख पाहुणे प्रमोद धोडरे, विनोद आंबटकर, देवरावजी ढवस, उथळपेठ येथील सरपंच पलिंद्रजी सातपुते तसेच गावातील विविध समाजाचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त तेली समाज बांधवांनी योग्य सहकार्य केले. कार्यक्रमाच्या शेवटी रात्री सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.